किन्होळा ग्रामपंचायतचा गलथान कारभार चव्हाट्यावर, घरकुलापेक्षा मुतारी महाग. Star TV 9च्या दणक्याने मुतारीचे काम थांबले. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा गावात बसस्टँडच्या मागच्या बाजूला भिंतीला खेटून मुतारीचे काम सुरू होणार होते. त्याचे एस्टिमेट Star TV 9च्या हाती लागले आहेत. या मुतारीला 1,53,514 रुपयेचा खर्च होईल असे दाखवण्यात आले होते. तसेच या मुतारीला लागणारे सर्व मटेरियल चिखली, भादोला, देऊळगाव मही येथून आणावे लागतील असे दाखवण्यात आले होते. तसेच या कामाला मुरुम गावातून आणावे लागेल असे दाखवण्यात आले आहे. रेती देऊळगाव मही येथील वापरावी असे दिलेले आहे, पण ग्रामविकास अधिकारी यांनी या कामात गावातीलच माती मिश्रित रेती वापरली. सदरील काम करताना कोणत्याही प्रकारचा पाया खणलेला नसून जमिनीवरून डायरेक्ट काम सुरू करण्यात आले होते. तर मुरुम कुठे टाकणार होते? या कामात आणखी एक बाब महत्त्वाची, बसस्टँडच्या पाठीमागील भिंत या मुतारीला कामी येईल आणि समोरील नवीन भिंत बांधण्याचं काम पडणार नाही. म्हणजे थातूर मातूर अर्धवट काम करून शासकीय तिजोरीतून डल्ला मारून आपली पोळी शेकून घ्यायची. यावरून घरकुलपेक्षा जास्त निधी मुतारीला लागतो असे समजते. जर 1.5 लाखात घरकुलात घर बांधले जाते तर विना पायाची मुतारी 1,53,514 रुपयात कशी बनेल? शासनाची दिशाभूल करून असे बोगस कामे करून ठेकेदाराला हातात धरून बिले काढून संगनमत करून काम पूर्ण केल्याचे दाखविण्यात आले असते अन अधिकाऱ्यांच्या संगनमतातून मोठा आर्थिक गफला झाला असता. पण Star TV 9ने बातमी प्रकाशित केली आणि त्याच्या दणक्याने हे काम थांबले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kinhola, Chikhli, Buldhana.